अगला स्टेशन घाटकोपर. कृपया चलती गाड़ी के।
सो आत्ता वाजले 7:34 आणि जसे म्हटलं 7:20ला आम्ही आतमध्ये गेलो होतो. 14 मिनिटामध्येच आमचं दर्शन झालेलं आहे. आणि छान बघू शकता, अजून पण अंधार आहे. वाजले आहेत 6, शार्प 6 वाजले. जाम थंडी वाजतीये. ह्या दोघींची एनर्जी डाऊन झाली आहे आणि मी यांना घेऊन आली आहे इकडं ओढत ओढत बळजबरी. तुम्हाला
Hello and welcome back to my new another vlog. So आज मी लॉंग व्हिडिओ शूट करत आहे. अधूनमधून लाँग शॉर्ट व्हिडिओ असं मी सध्या शूट करत आहे आणि कन्सिस्टन्सी ठेवेल असं मी प्रॉमिस स्वतःला केलं आहे. सो जसं जमेल तसे मी व्हिडिओज शूट करणार आहे. सो सगळ्यात अगोदर तर जे माझ्या चॅनलवर व्हिडिओज रेग्युलरली बघतात त्यांना तर आयडिया आहे, बट जे नवीन आहेत किंवा कधीतरी आले असेल चॅनलवर त्यांच्यासाठी, सो मी आहे मयुरी आणि सध्या मी मुंबईमध्ये राहते जॉबसाठी आणि माझे हजबंड रिसेंटली शिफ्ट झालेले आहे युरोपला. सो मी फ्लॅटवर राहते मुलींसोबत. आणि सो आता मी ठरवलं आहे की आपण मुंबई शहरात आहोत आणि बऱ्याच जण मुंबई शहर फिरण्यासाठी लांबून येतात किंवा बऱ्याच जणांची स्वप्न असतात मुंबईत येण्याची आणि लकीली आपण या शहराचा एक हिस्सा आहोत. तर घरातच बसून राहण्यापेक्षा, घरातलेच व्हिडिओ टाकत राहण्यापेक्षा आपण बाहेर फिरलं पाहिजे, मुंबई एक्सप्लोअर केलं पाहिजे. खूप काही आहे मुंबईमध्ये, जर बाहेर पडलात तर ते आपण बघितलं पाहिजे असं मी डिसाईड केलं आहे. सो त्याच्यामुळे आता जेवढं मला फिरता येईल तेवढं मी फिरणार हे मी डिसाईड केलं आहे. सो आजपासूनच सुरुवात झालेली आहे. आज आहे सॅटर्डे आणि मी आता सकाळचे वाजले आहेत ऑलमोस्ट 5 आणि एवढ्या सकाळी उठून मी रेडी होते का, त्याचं कारण आहे मला बऱ्याच दिवसांपासून जायचं होतं सिद्धिविनायकला, कारण माझी खूप इच्छा होती तिकडे जाऊन खूप छान असं ब्लेस्ड फील होतं. मी माझ्या एका मागे यूट्यूबच्या चॅनलवर सुद्धा, म्हणजे मागे एका व्हिडिओमध्ये सुद्धा दाखवलं होतं की जेव्हा योगेश आणि म्हणजे आमची ॲनिव्हर्सरी होती तेव्हा योगेश आणि मी आम्ही तिकडे गेलेलो. सो मला छान वाटतं आणि त्याच्यानंतर आम्ही परत गेलो नव्हतो. सो मग आता माझी इच्छा होती, सो मी आणि माझ्या रूममेट्स असं आम्ही जाणार होतो मंदिरामध्ये. सो कसं सॅटर्डे किंवा संडे जर म्हटलं ना तर खूप जास्त गर्दी असते. सो त्याच्यामुळे आम्ही डिसाईड केलं की थोडंसं अर्ली मॉर्निंग जाऊ, म्हणजे जेणेकरून आपले दर्शन छान होतील, जास्त वेळ लागणार नाही. सो एक 4:45, 4:30 4:45च्या दरम्यान उठले आणि छान इकडे असा मेकअप लुक क्रिएट करत होते मी, कारण मला थोडेफार व्हिडिओज वगैरे शूट करायचे होते. सो त्याच्यामुळे म्हटलं छान रेडी होऊनच जाऊ. खरं तर कंटाळा आलेला, बट शेवटी हा थोड्या वेळाचा कंटाळा, पण मग नंतर जे काही गोष्टी आपण एन्जॉय करतो त्या खूप जास्त मेमोरेबल असतात. सो इकडे मी छान रेडी होतो, ते जास्त काही नाही, कन्सिलर लावलं आहे फक्त एक, त्याच्यानंतर छान कॉम्पॅक्ट लावून घेतलं आहे आणि मग एक टिंट मी सध्या रिसेंटलीच परचेस केलं, हे वॉटर टिंट. सो मी ते लावत होते. थोडंसं नॅचरल फ्लश जे आहे ते व्हिडिओज आणि फोटोजमध्ये मस्त येतं. सो म्हणून मग मी एक ते लावत होते सगळीकडून छान वाटावं म्हणून. सो हे छोट्या छोट्या गोष्टी असतात ना, आता जेव्हा मी माझे जुने व्हिडिओज वगैरे बघते तर ते बघून मला खूप छान वाटतं, जुन्या मेमरीज आठवतात. सो ह्या सगळ्या मेमरीज ज्या आहे आपल्याला नेहमी लक्षात राहतात, त्याच्यामुळे आपल्याला जेवढं एन्जॉय करून घेता येईल तेवढं आपण केलं पाहिजे. आणि इकडे टिंट जास्त झालं आहे का असं मी माझ्या रूममेटला सजेशन <laughs> विचारत होते. सो बाहेर पडायच्या आधी इकडे आम्ही ठरवलं की मस्त चहा घेऊन बाहेर पडायचं, कारण सकाळची वेळ होती. सो चहा तर व्हायलाच हवा, जेणेकरून छान एनर्जी येईल म्हणून मस्त चहा घेतला. आणि हा होता माझा फायनल लुक. सिंदूर आणि बिंदीने लुक छान कंप्लीट झाला होता माझा. सो अराऊंड 6 आम्ही घराच्या बाहेर पडलो आणि या आहेत माझ्या रूममेट्स. इकडं बाहेर तर बराच अंधार होता तेव्हाच आम्ही निघालेलो.
हॅलो, सो फायनली आम्ही पडलो घराच्या बाहेर आणि तुम्ही बघू शकता अजून पण अंधार आहे. वाजले आहेत 6, शार्प 6 वाजले. जाम थंडी वाजतीये.
मुंबईत थंडी वाजते.
हा, मुंबईमध्ये थंडी वाजतीये <laughs> कारण आजकाल आहे थोडंसं थंड वातावरण पडलेलं आहे आणि खूप छान वाटतंय. जरा अंधार आहे, अंधारात बाहेर पडल्यावर ना काय झालंय? <laughs>
अरे
सो फर्स्ट तर माझ्या मैत्रिणी रूम म्हणजे रूममेट्स शीतल आणि Reshma. So stay tune guys. So आत्ता या हसत होत्या ना, मी जोक काय झाला सांगते. रेश्मा तिकीट काढत होती ट्रेनचं UTSने, तर तिने 2 अडल्ट काढले आणि एक चाइल्ड काढलं.
दोन चाइल्ड आणि एक अडल्ट.
<laughs> ओ <laughs> 2 चाइल्ड आणि एक ॲडल्ट. आता माहित नाही TC कुणाला चाइल्ड कन्सिडर करणार आहे कुणाला ॲडल्ट. Let him decide काय.
हा, जाने दो हमें.
<laughs> हा.
अगला स्टेशन घाटकोपर. कृपया चलती गाड़ी के।
तसं तर मुंबईमध्ये आल्यानंतर मी बरेच असे नवीन एक्सपिरियन्सेस केलेले आहेत, बऱ्याच छान मेमरीज मी क्रिएट केलेल्या आहेत आणि त्यातलाच एक अनुभव म्हणजे हा लोकलचा प्रवास. जितका तो तुम्हाला अवघड वाटतो तितकाच तो खूप जास्त इंटरेस्टिंग आणि मेमोरेबलसुद्धा आहे. मी नक्कीच कधीतरी मुंबईतला माझा अनुभव ह्या कन्सेप्टवर व्हिडिओ बनवेल, कारण खूप काही आहे त्याबद्दल बोलण्यासारखं, सो त्याच्यावर मी नक्कीच बोलेल. सो इकडे छान आम्ही ट्रेनमध्ये मस्त गप्पा मारत होतो. सकाळची वेळ गर्दी नव्हती आणि मग आम्ही पोहोचलो दादर स्टेशनला.
जाण्यासाठी तुम्हाला दादर स्टेशनवर पोहोचावं लागतं. हे एक सेंट्रल स्टेशन आहे. सो तिकडे उतरायचं आणि वेस्ट बाजूला आपल्याला बाहेर पडावं लागतं स्टेशनच्या. सो मस्तपैकी सकाळी सकाळी छान एनर्जीने आम्ही बाहेर पडलेलो. बाहेर पडल्यानंतर हे तुम्हाला असं फुलाचं मार्केट दिसेल. सो ही पूर्ण जी लेन आहे ही फुलांचीच आहे. खूप छान विविध प्रकारचे फुलं इथं विकायला असतात. त्याच्यामुळे एक छान स्मेल या एरियामध्ये खूप मस्त येतो. जेव्हा जेव्हा मी येते ना तेव्हा तेव्हा मला खूप छान वाटतं ह्या लेनमधून जाताना, कारण फुलं खूप छान असतात इकडे. फुलांच्या माळा असतात, वेणी असतात.
तर यार
सो छान आहे. थोडंसं बाहेर पडलं आपण की आपल्याला इकडे स्टॉप आहे, तिकडे तुम्हाला बसेससुद्धा भेटतील आणि शेअरिंग कॅब्ससुद्धा मिळतात, जे 10-10 रुपयामध्येच तुम्हाला सोडतात मंदिराच्या तिथे. सो आपल्याला लाईनमध्ये उभं राहावं लागतं. तुम्ही या फुलांच्या मंडईतून बाहेर निघालात तर लगेच समोर तिकडे कॅब्स तुम्हाला मिळतील. सो कॅबने आम्ही पोहोचलो आणि बघितलं तर आज एवढी गर्दी वाटत नव्हती. सॅटर्डे आहे तर म्हटलं तर युजली खूप जास्त गर्दी असते.
किती वाजता निघालो होतो आपण? 6ला घरातून निघालो, 6:30ला ट्रेन पकडली आणि 7:20ला आम्ही ते पोहोचलो. आता बघू दर्शनाला आम्हाला किती वेळ लागतो. म्हणजे गर्दी तर कमी आहे, सो let's see किती वेळ लागतो आता. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. सो आत्ता वाजले 7:34 आणि जसे म्हटलं 7:20ला आम्ही आतमध्ये गेलो होतो. 14 मिनिटामध्येच आमचं दर्शन झालेलं आहे आणि छान दर्शन झालं. बिलकुलही गर्दी नव्हती आज. माहिती आहे का, सॅटर्डेला खूप जास्त गर्दी आहे, पण आम्ही खूप जास्त अर्ली मॉर्निंग आलो, त्याच्यामुळे छान दर्शन झालेलं आहे आमचं. मस्त वाटतं, ब्लेस्ड फिलिंग, बेस्ट. छान आता आमचं दर्शन झालं आहे आणि आता आमचा नेक्स्ट प्लॅन ठरला आहे महालक्ष्मी टेम्पलला जायचा. सो किती वाजले होता? 7:51 झालेत आणि खूप छान वाटतं, खूप छान मस्त सकाळी दर्शन होऊन आम्ही आमच्या सेकंड स्पॉटला पण चाललो आहे. तर इथून आम्ही डायरेक्ट टॅक्सी केली कारण 6.5 किलोमीटरच आहे. सो कॅब टॅक्सीने जातो आहे. बस पण असतात अवेलेबल, पण आमच्या ह्या मेंबरला बसचा जास्त त्रास होतो म्हणून आम्ही जाणार आहे टॅक्सीने. तर आता टॅक्सीवाल्या दादांनी आम्हाला <laughs> एक आयडिया दिली आहे. आयडिया म्हणजे <laughs> की हां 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 करेक्ट.
अरे वो टनल बोला ना, सीलिंक नया टनल है ना, अंडर वाटर सी, समुद्र के नीचे वाला टनल.
येस, जे अंडर वॉटर टनल झालं आहे इंडियाचं first biggest sea water tunnel, तिकडून जाऊयात असं ते बोलतायत. सो ऑन the vetch आहे, फक्त आपल्याला थोडंसं 5 मिनिटाचा डिस्टन्स वाढेल. सो let's see. आणि त्यांचं म्हणणं आहे की आजच्या दिवसापर्यंतच कसं,
क्या बोले?
लास्ट आज के दिन तक ही क्यों
आजच्या दिवसापर्यंतच टोल नाही असं आहे का?
टोल फ्री है, मतलब इलेक्शन की वजह से छूट था ना,
लास्ट है मतलब? टोल फ्री, ओके.
हां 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 ओके.
अभी अगले में लगेगा, अभी फ्री है टोल, टोल नहीं है अभी, मतलब इलेक्शन था ना अभी, तो इसलिए टोल फ्री है.
ओ अच्छा अच्छा. हां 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 टोल फ्री आहे. सो आता आम्ही तिकडून जात आहोत. So let's see.
अब नरीमन पॉइंट जाने को 45 मिनट लगता है. समुद्र ये जो पतरा खड़ा है ना, पहले ये वर्ली सीफेस था, समुद्र था.
हां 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 अच्छा अच्छा.
और अब आपको इस पे एक भी two wheeler, three wheeler, truck, bus, tempo दिखेगा नहीं, सिर्फ फोर व्हीलर. पहले ये दरिया इधर था, वर्ली सीफेस था ये।
हां अच्छा.
मतलब पानी पीछे
ये आपको समुद्र, वो जो शादी करने ये कांच वाला, वो जो
कोणता? ओ गाईज, जे समोर दिसते ना, हे ईशा अंबानीचा बंगला आहे.
शादी करने के बाद गिफ्ट में दिए थे ना,
हा ओके.
और जो है वो पूरा बताना पड़ता है ना.
हा बरोबर बरोबर. तिकडे दिसते ते आहे हाजी अली. आपण तिकडे पण जाऊ महालक्ष्मी मंदिरात गेल्यानंतर. खूप छान आहे रस्ता, खूप मस्त वाटतंय.
पहले ऐसा कुछ था क्या पहले? आप कभी अगर पहले आए होंगे तो ये कुछ नहीं था, सिर्फ समुद्र था.
हाँ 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 ना, नहीं आए ही नहीं पहले,
अभी देखो ब्रिज देखो कितना है.
फर्स्ट टाइम.
फर्स्ट टाइम आए.
अच्छा है, तो आप लोगों को क्या मालूम पड़ेगा.
हाँ हाँ हा बरोबर.
ये देखो वो महालक्ष्मी मंदिर है.
वो
हे ते तिकडं तुम्हाला वर पिकअप काय पिक पॉइंट दिसतोय.
पहले इसके पीछे पूरा समुद्र था, ये सब रोड.
सो फायनली आम्ही आलोय मंदिरात आता आणि मी अशी ओटी घेतली आहे.
एकदम भारी दिसतंय.
आता
आम्ही शॉर्ट व्हिडिओ आलो तेवढा.
मयुरी.
Behind the scene. So छान महालक्ष्मी मंदिरात पण आमचं खूप छान दर्शन झालंय. बिलकुलही गर्दी नव्हती. 5 मिनिटात दर्शन झालं असेल आपलं. 5 मिनिटात दर्शन झालंय आणि आता मला जाम भूक लागली आहे सकाळी लवकर उठल्यामुळं. त्याच्यामुळे आम्ही थांबलो नाश्ता करायला आणि आम्ही ऑर्डर केलाय मसाला डोसा. सो आमचं दर्शन झालंय आता, छान नाश्ता झालाय आणि आता जवळच आहे हाजी अली दर्गा. सो आता आम्ही तिकडे जात आहोत. 550 मीटरवरच आहे. सो वॉकिंग डिस्टन्स आम्ही पायी जातोय. हे बघा गाईज, हे आहे अंबानीचं घर. आलोय आणि हे आहे समुद्र. वाव, समुद्राच्या मधोमध हाजी अली. समोर जे दिसतं तुम्हाला हाजी अली दर्गा. व्ह्यू बघा कसला भारी आहे. छान आहे ना, मस्त वाटतंय. थंड हवा आहे ती एकदम. मी फर्स्ट टाइम दर्गामध्ये चालली आहे. सो don't know काय रूल्स वगैरे आहेत. बघू आज जायला एंट्री मिळते की नाही. So let's go. काय मी सांग. सो आता दर्ग्यामध्ये जाऊन येऊन आम्ही असं बसलो इकडं छान समुद्राच्या समोर. तुम्हाला दाखवते मी. व्ह्यू बघा किती छान आहे, खूप भारी वाटतंय. सो इकडं बसून आता आम्ही आमचा नेक्स्ट प्लॅन ठरवतोय. Where to go, where to go?
बोलो.
No idea. So बघू आता आम्ही शोधतोय आजूबाजूला अजून काही आहे का आणि मग तिकडे जाणार. सो सगळं आमचं फिरून झालंय एवढं सगळं आणि आता आम्ही आलो आहोत लिंकिंग रोडला.
ॲक्च्युली खूप लवकर आमचं सगळं आवरलं. 10, 10:30 वाजता आमचं सगळं फिरून झालं होतं. सो आता काय करायचं आणि रूमवर जाऊन पण इतक्या लवकर बोर झालं असतं. सो त्याच्यामुळे आम्ही ठरवलं की शॉपिंग करायची तर नाही आहे, उगीच फेरफटका, आणि घेतली तर मी एखादी जीन्स घेईल. मला ब्लॅक जीन्स हवी आहे, सो ब्लॅक जीन्स घेऊ शकते आणि ह्या दोघींना पण काहीतरी घेते. सो असं आहे, म्हणून आम्ही आलोय लिंकिंग रोडला. सो लिंकिंग रोडला येण्यासाठी बांद्रा स्टेशनला आम्ही उतरलो आहे. ह्या दोघींची एनर्जी डाऊन झाली आहे आणि मी यांना घेऊन आली आहे इकडं ओढत ओढत बळजबरी. तुम्हाला चेहऱ्यावरून दिसत असेल. आता यांना एक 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 ज्यूस पाजू घालू आपण, म्हणजे यांची एनर्जी परत रिस्टोर होईल. सो आम्ही आले जीन्स घ्यायला. लिंकिंग रोडलाच आहे हे. ॲक्च्युली एक अंडरग्राऊंड आहे आणि तिथे ऑलमोस्ट बऱ्याच जीन्सच्या शॉप्स आहेत, पूर्ण जीन्सचे शॉप्स आहेत. सो त्याचं नाव काय तुला सांगते, एव्हर कल नाही काय दिसत, क्या नाम है शॉप का?
ये नाम नहीं है, तोड़ फोड़ कलेक्शन है, तोड़ फोड़।
अच्छा, तो <laughs> नाम भी काफी यूनिक है.
दुकान का नाम तोड़ फोड़ कलेक्शन।
सो भैया ने डिस्काउंट नहीं दिया है.
मैडम, बहुत डिस्काउंट दिए।
<laughs> जीन्स अच्छे है बट तो जीन्स चांगले आहेत बेसिकली.
ये हो गया।
सो लिंकिंग रोडला तुम्ही कधी आले ना तर अंडरग्राऊंड पूर्ण एक जीन्सचे शॉप्स आहेत. सो मी तुम्हाला बाहेर जाऊन ॲड्रेस काय आहे एक्झॅक्टली नक्की सांगेल. सो तुम्ही सुद्धा या आणि नक्की जीन्स घ्या. ये भैया के पास जरूर आना.
तुझं झालं?